वारकऱ्यांच्या तत्पर सेवेला या ठिकाणी प्रत्येक वर्षी उपस्थित राहतो आणि परमार्थी कुटुंब आहे. त्या कुटुंब आपल्याला प्रत्येक वर्षी सुंदर असं या ठिकाणी भोजन देतं. त्याबद्दल मी माऊली ज्ञानोबारायाला प्रार्थना करतो की या कुटुंबाला दीर्घ आयुष्य लाभो, यांच्या हातून अशी साधू संतांची सेवा घडो आणि प्रत्येक वर्षी यांना वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळो अशी मी माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी अंतःकरणापासून प्रार्थना करतो. घ्या घ्या आता घ्या श्रीफळ. महाराज श्रीफळ घ्या. या चव्हाण बाबा पुढे. या ठिकाणी भुजबळ कुटुंब आपल्या दिंडीला श्रीफळ खाली घ्या देऊन आपला सन्मान करते. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. परम पूज्य आनंदाश्रम स्वामी महाराज की, आत्माराम बाबा की जय. मल्हार साहेब महाराज की जय. त्याचप्रमाणे पुढील वर्षीचं श्रीफळ आणि आमच्याकडून भुजबळ साहेब वारकऱ्यांकडे काय असतो, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुम्हाला श्रीफळ देतो, त्याचा त्यांनी सन्मान करावा अशी मी भुजबळ महाराजांना विनंती करतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आत्माराम बाबा की जय. त्याचप्रमाणे आत्ताच आपल्या दिंडीला ज्यांनी एक हजार एक रुपया दिलाय असे पवार साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी, पवार साहेब पुढे या. हा घेणार ना, मग आधीच नाव सुचवलंय ना मी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. या ठिकाणी आपल्या आदरणीय श्री ज्ञानेश्वर मिडगुले पत्रकार यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी मी ज्ञानेश्वर महाराजांना विनंती करतो. माऊली या इकडे. मिडगुले यांचा सन्मान आमच्या दिंडी चालक आदरणीय हरिभक्त परायण चव्हाण महाराज करीत आहेत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. बाबा की जय. या ठिकाणी भुजबळ कुटुंब कुटुंबाला दीर्घ आयुष्य लाभो, यांच्या हातून अशी साधू संतांची वारकऱ्याची सेवा हो आणि यांचा माऊलीने जास्तीत जास्त उत्कर्ष होऊन जास्तीत जास्त संख्येने दिंडीकरांची व्यवस्था यांनी करावी अशी मी माऊलीला सेवा मेवा दोन्ही बी सेवा करावी, मेवा बी द्यावा.
नाही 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 तुम्ही वारकऱ्यांना द्यावा असं म्हटलं मी. तुम्हाला मेवा मिळाल्यानंतर तुम्ही वारकऱ्यांना देणार नाही, तुम्ही घरात ठेवणारी मंडळी नाहीत हे आम्ही ज्ञात आहोत ना. तुम्हाला मेवा मिळाला, सेवा केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून मेवा मिळणार, तुम्ही बी आम्हाला तुमची काय असेल तो मेवा देणार. धन्यवाद. पुनश्च एकदा या तिन्ही कुटुंबाचं मनापासून आभार मानतो आणि त्यांचा या ठिकाणाहून निरोप घेऊन आमची दिंडी मार्गस्थ होत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.